आता एक गोष्ट अशी आहे की काल ह्या दोन गोष्ट ह्या ही गोष्ट होत असताना अबू आझमीचा आम्ही निषेध इथून सुद्धा केला, आपण सगळ्यांनी केला, त्याच्यावर कारवाई व्हावी असं आपण सगळ्यांनी ठरवलं. पण त्याबरोबर छत्रपतींचा ज्यांनी अवमान केला ते कोरटकर आणि सोलापूरकर हे कसे हे कसे मोकाट, हे काय हे काय का तुमचा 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 नाही विषय तोच आहे. छत्रपतींच्या अपमानाचा अवमानाचा विषय आहे, छत्रपतींच्या अवमानाचा विषय आहे, छत्रपतीच्या अवमानाचा विषय आहे आणि असं नाही चालणार.
भाई,
असं कसं चालेल? अबू आझमीला एक नियम, अबू आझमीला एक नियम आणि ह्या हरामखोराला दुसरा नियम, असं कसं चालेल?
काल या संदर्भामध्ये
अबू आझमीला एक नियम आणि त्यांना कसा वेगळा नियम चालेल? आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण याच्यावर तुम्हाला पूर्ण
माननीय मुख्यमंत्री
भाई
करू द्या.
माननीय मुख्यमंत्री बोलतायत, आपण जरा खाली बसा.
भाई कोरटकर असो का कोणी असो, जो महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल, कोणी असो, त्याला सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही. असं आहे, असं आहे. एक एक लक्षात ठेवा, समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ, पण सोडणार नाही.
सोलापूरकरला अं, पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जातं, असं कसं केलं जातं? आणि कोरटकरचा मी आता नागपूर सीपीशी बोललो, कोल्हापूर एसपीशी बोललो, कोरटकरचा मोबाईल जप्त होतो आणि कोरटकर जप्त होत नाही. हा, कोरटकरला पकडला जात नाही, कोरटकरचा मोबाईल जप्त झाला असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो. मोबाईल जप्त होतो कोरटकरांचा आणि कोरटकर सापडत नाही, कोणते प्रकार आहे? मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवावं सरकारने. आमची भूमिका हीच आहे आणि म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे. अबू आझमीचा तर निषेध केलाच पाहिजे. औरंगजेब कोण होता? औरंगजेब कोण होता? त्याच्याविषयी जर अबू आझमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीवर कारवाई झाली पाहिजे. अबू आझमीला जेलमध्ये का टाकलं नाही? गृहमंत्री बसलेले इथं समोर, आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये, आपल्या इथल्या लॉकअपमध्ये.
शंभर टक्के टाकू. आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती तर या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातनं स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर, त्याच्यावरती जायला सांगितलंय मी. आणि मी तुम्हाला सांगतो, हे कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो. मला सांगा, जितेंद्र आव्हाड काय बोला, त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही? जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेब किती बलाढ्य होता, महाराज पाच फुटाचे होते, हे रेकॉर्ड होत, त्याच्यातही निषेध करत तुम्ही. असं सिलेक्टिव्ह करू नका. नाही केला तुम्ही, नाही केला त्याचा. आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का?
ऐकून घ्या, ऐकून. प्रश्न असा आहे की विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे. उत्तर ऐका ना आपण, उत्तर ऐका ना आपण. माझं मत आहे, आपलं विरोधी पक्षनेत्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री बोलतात. आपण जरा जागेवर बसा.
त्याचा निषेध करणार आहात का? पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत? आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत? आहे का हिंमत? आहे आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. त्यामुळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा देखील धिक्कार झाला पाहिजे.
सभागृह दहा मिनिटासाठी तहकूब करीत आहे.